मुंबईउच्चन्यायालयाचेन्यायमूर्ती शैलेश पी ब्रह्मे यांचा सत्कार सोहळा. चाळीस वर्ष वकिली क्षेत्रात योगदान देणाऱ्या सर्व ज्येष्ठ विधितज्ञांचा होणार गौरव. पत्रकार परिषदेतून धुळे बार असोसिएशनची माहिती. याबाबत अधिक वृत्त असे की नामदार शैलेश पी ब्रह्मे यांची मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल धुळे येथे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला असून यावेळी धुळे न्यायालयात चाळीस वर्ष वकिली करणाऱ्या ज्येष्ठ विधितज्ञांचा गौरव करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री नितीन बी सूर्यवंशी उपस्थित राहणार आहेत. मुख्य अतिथी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच धुळे जिल्हा पालक न्यायमूर्ती श्री एस जी मेहरे उपस्थित राहणार आहेत. तर धुळे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय माधुरी आनंद यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात होईल अशी माहिती या ठिकाणी धुळे जिल्हा बार असोसिएशन संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर डी जोशी यांनी या पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हिरे भवन येथे सकाळी नऊ वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल. नामदार शैलेश पी ब्रह्मे न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात येणार असून यावेळी उपस्थित मान्यवर आपले विचार व्यक्त करणार आहेत. तर धुळे न्यायालयात तब्बल चाळीस वर्ष वकिली क्षेत्रात योगदान दिलेल्या ज्येष्ठ विधितज्ञांचा गौरव व सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. सत्कार मूर्ती advocate Satish R Patil, advocate Shivdas B Patil, advocate S J Bhamre, advocate T R Patil, advocate A S Wagh, advocate N J Dev, advocate M Z Deore, advocate D R Patil, advocate M R Takwani, advocate D Y Khairnar, advocate D B Agarwal, advocate D G Brahmankar, advocate S S Patil, advocate L R Kakuste, A M Shah, advocate A M Desarda, advocate P B Pawar, advocate D J Tanwar, advocate V M Bhamre, advocate D B Sonar, advocate A B Shah, advocate R U Patil, advocate S D Patil, advocate R S Sonawane, advocate S K Mahajan यांचा समावेश असून कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा धुळे जिल्हा वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, ॲडव्होकेट प्रभावती माडी, सचिव ॲडव्होकेट दिनेश गायकवाड, ॲडव्होकेट पुरुषोत्तम महाजन, ॲडव्होकेट सुधा जैन, कार्यकारिणी सदस्य advocate Jamil Pathan, advocate Rakesh More, advocate Sachin Jadhav, advocate Siddhesh Patil, advocate Santosh Kedar, advocate Kailas Mali, advocate Yogesh Chitalkar, advocate Sarang Joshi, advocate Umakant Kodraj, advocate Shobha Khairnar, advocate Bharti Shirsat हे या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असून कार्यक्रमाला मोठ्या संख्येने वकील बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन या पत्रकार परिषदेतून धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर डी जोशी यांनी केले आहे.
ज्या ज्या म्हणजे अगोदर जे जे सिनियर झाले आमच्या अगोदर, त्यांनी सुद्धा ह्याच पद्धतीने चाळीस वर्षाचा वरती ज्यांची प्रॅक्टिस झाली त्यांना सत्कार करण्यात येतो. तसंच बारमधून जर कधी कोणी आमचं जजेस झाले, हायकोर्ट जजेस झाले किंवा सुप्रीम कोर्टात गेले किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टात गेले तर त्यांचाही आम्ही सत्कार करत असतो. त्यानिमित्ताने यापूर्वी आम्ही न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी सर यांचा सुद्धा सत्कार असाच पद्धतीने केला होता आणि आज चोवीस तारखेला आम्ही सत्कार करत आहोत न्यायाधीश ब्रह्मे साहेब, ते ते हे धुळे बारचेच आहे आणि धुळे बारमध्ये चाळीस वर्ष ज्यांची प्रॅक्टिस झाली यापूर्वी जवळच आता दोन हजार तेराला सुद्धा आम्ही असा सत्कार केला होता बारच्या वतीनं. त्याच पद्धतीचा सत्कार ह्या चाळीस वर्ष प्रॅक्टिस झालेले ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, त्यांनी अखंड सेवा दिलेली आहे, त्या अखंड सेवेसाठी त्यांचा एक सत्कार करत आहोत. कारण त्यांच्याकडून आम्हाला जे काय मार्गदर्शन मिळालं त्या मार्गदर्शनावरच आम्ही ह्या ठिकाणी वकील व्यवसाय करत आहोत. तो आम्हाला एक अभिमानाचा गोष्ट असावी, या अभिमानाच्या गोष्टीमुळे आम्ही अशा प्रकारचे सत्काराचा कार्यक्रम ठेवत असतो.
साधारण
पंचवीस ते तीस सत्कार मूर्ती त्यांचा सत्कार चोवीस तारखेला होणार.
म्हणजे अजून काही.
या सत्कारासाठी त्यानंतर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मेरे साहेब आणि जे आपले पालक जज आहेत ते, त्यानंतर प्रमुख जिल्हा न्यायाधीश प्रमुख येऊन राहतील.
पालक पालक नाही
तसेच जे न्यायमूर्ती आपले मुंबई बेंचला जे बसतात कोतवाल साहेब, त्यांची प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहे.
माधुरी आनंद मॅडम
लोक, धुळे जिल्ह्यातील वकील लोक, तसंच धुळे जिल्ह्याच्या बाहेर जे तालुके आहेत त्या तालुक्यांमधील मधले वकील लोक यांनी सर्वांनी आमच्या या कार्यक्रमाला यावं असं आपल्यामार्फत मी आवाहन करतो.
की नाही बुवा, आपले ज्येष्ठ विधिज्ञ आहे ते अशा पद्धतीने वकिली करतात आणि त्यांचा ते एक प्रकारे मार्गदर्शन त्यांना राहील त्या प्रकारे आणि ते पण यापुढे या सिनियर सगळे ओळखी ओळख होऊन जाते बुवा ज्युनियर लोकांची पण. आणि ते त्यांनी एवढं जर परिश्रम घेतलेले चाळीस वर्ष तर ते आमच्या बार असोसिएशनच्या सोल्डरच आहेत.
नवीन येणारे.